मस्त आपलं लाल मिरचीचं थोडंसं दही टाकून पिठलं तयार झाले. गाईज आता मला करायचे आहे छान मूग मटकी आणि हरभरे याचे आप्पे. शंभू नाचून दाखव बरं तुझ्या ॲनिमल सारखं डान्स. हाय हॅलो नमस्कार, मी काजल जर्नी विथ वदंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज आज काल वाढदिवस झाला मुलीचा, वॉशिंग मशीन तर घरात आलेला आहे, मात्र त्याचा डेमो दाखवायला जो व्यक्ती येणार आहे तो अजूनही आलेला नाही. आम्ही बरेच वेळा त्याची वाट पाहतो. शेवटी फोन लावला की तुम्ही केव्हा येणार आहे. हे बाय बाय बेबी कसा रांगत आला. आणि हा आहे आपला शंभू. नाव नाव झाली आमच्या शंभूची. काय करते भीती ए छोटूडी, काय चाललंय? मला मला मोबाईल दिसतच नाही. इकडे बघू दे मोबाईल कुठे आपला. हा आपला मोबाईल तो ते. हो चला घरात, चला चला, ऊन आहे बाहेर. आमच्याकडे ना पेपरात आलं होतं चार दिवस लगातार पाऊस येणार आहे, त्यातला एक दिवस पाऊस आला, तीन दिवस सुट्टी मारणार आहे तो. मस्त कडक ऊन आलेलं आहे, लख्खा प्रकाश जो म्हणतो आपण, कडक ऊन, कडक ऊन आलंय. आणि आता स्वयंपाक, शंभूचे पप्पा गेले बर, आणि आज स्वयंपाक मस्त आहे. काय तो आणतोय तू बडमाचा? चल घरात चल, जाती आता काय करते पाहून ये. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. मी विचार करते याचे ना आप्पे बघूयात. मी एक दोन ठीक रील्स बघितले होते ज्यात छान याचे आप्पे दाखवले, म्हटलं चला करून बघू. आजोबांची भाजी, शंभूची भाजी, पिठलं करायचं राहिलंय. आजचं जे पिठलं होणार आहे ना ते खड्या मिरचीचे असणार आहे, त्यामुळे खडी मिरची आणि लसूण हे टाकायचं आहे आणि करायचं आहे आपल्याला. चार मिरच्या आणि दोन दोन तीन सॉरी लसणाच्या पक्क्या जास्त टाकल्या होत्या मी, तर एवढा ठेचा तरी मी उरवून ठेवलेला आहे. आणि इथे मस्त आपलं लाल मिरचीचं थोडंसं दही टाकून पिठलं तयार झाले. आम्ही हिरव्या मिरचीचं साधं वगैरे पण करतो नेहमी.
사두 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 바지
शाठर पाहिजे, शाठर
사두 바지 사두 바지
कुठे ठेवली पण शाठर? हे पहा डबे सुद्धा माहिती असतात की साखरेचा डबा कोणता, चहापत्तीचा कोणता, गोडंबी देते देते.
아이 사두리 가사
बदमाश कोण आहे? शंभू. चला जेवायला.
아유지
आता नाही बस अजून जेवायला. सो गाईज जेवण झालंय आणि लाईट गेलेली. लाईट का गेली माहिती का? घरात लाईट गेलेत, मग आम्ही विचार केला आपण बाहेर बसूया. आणि हा बॉल आहे बघ, म्हणे आहे बघ, आई कसं सांगते तुला बॉल. हे बघ हा बॉल आहे ना, असा फेकायचा, आला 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 असा हत्ती. हे बघ, ये रे ये रे, बॉल बॉल खाली. हे बघ आला आला आला, असं करायचं म्हणजे तो बॉल खाली. हाला झोपवून दिलं हत्तीला, बरं झोपू दे. आणि हे बघा तिथे ना तो हे तुटलेला दिसतात ना फांद्या, ते तोडण्याचं काम चालू आहे, त्यामुळे लाईट गेलेत. पावसाळा आलेला आहे आणि ते सगळं मग तारांना लागतात म्हणून ते तोडून राहिलेत. शंभू तू काय जेवला? आणि आज आमचं पिठलं मस्त झालं होतं. माझ्या आई करते ना तसं लाल मिरची आणि लसूणचं पिठलं केलं होतं आणि थोडंसं दही टाकलं होतं, तर मस्त झालं होतं आजचं पिठलं. मस्त जेवण झालं आज. आबूची बेबी कुठे गेली? सापडत नाहीये तिला. हम्मा कशी ओरडली जोरात सांग बरं. हम्मा बुरगली ना हम्माचा बेबी शोधायला. कशी ओरडली हम्मा जोरात सांग बरं तू. हा हम्माचा बेबी हलवून गेला ना. मग शंभू पण संडल घालून म्हणतो मी चालला बेबी शोधायला, हम्मा बेबी शोधायला चालला मी. <laughs> हा आण माझी बॅट. बरं बॅट तुझी आहे का? मग मला काय? मला काहीच नाही. नीट उभा राहा नीट. हा आण आण जा मागे, आई बॉल टाकते, तू बॉल मार. इकडे इकडे त्या गाडीजवळ उभा राहा, गाडीजवळ जा, गाडीजवळ उभा राहा आजोबांच्या. हा आता आईकडे बघ, छोटू आईकडे बघ. हा घे, हे घे बॉल मार जोरात. ये ताली बजाव ताली बजाव, वा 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 वा. Hello guys, hi, good evening सगळ्यांना. सगळ्या आमच्या झोपा झालेल्या आहे. शंभूची झोप झाली, माझी झोप झाली आणि आता संध्याकाळ झाले की थोडंसं काहीतरी शंभूला पण खायचं असतं आणि आम्ही पण चिवडा बिस्किट वगैरे काहीतरी खात असतो. मात्र मी आज विचार केला आपल्या घरात मटकी वगैरे आहे तर आज आपण करून बघूया आप्पे नवीन प्रकारे बरं माझ्यासाठी, पण मी पहिल्यांदाच करणार म्हणजे असे मटकी वगैरेचे आप्पे. नेहमी साधे आप्पे तर आपण नेहमी करतच असतो. सो चला करून बघूया कसं लागतं का लागतं अजून माहीत नाही आहे. पण थोडेफार शंभूच्या ह्याच्यानेच केले जातील की जास्त तिखट नाही टाकणार त्यात, कारण हिरवी मिरची वगैरे पण आहे, पण मी ते काही टाकणार नाही, अवॉइड करेल कारण शंभूला खाता आले पाहिजे. गाईज आता मला करायचे आहे छान मूग मटकी आणि हरभरे याचे आप्पे. मी बरोबर ह्या वाटीने घेतले, मोठी वाटी घेतली आहे, त्या वाटीने टाकून घेतलं. त्यानंतर यात आता थोडासा अगदी थोडंसं आलं, कारण शंभूला पण खाता आलं पाहिजे म्हणून जास्त काहीच टाकत नाही मी. त्यानंतर आहे थोडंसं लसूण, प्रयोग आहे बरं माझा हा. आलं लसूण टाकलं गेलंय. आता त्यात आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. मी अशी उभी आहे ना किचनमध्ये आणि इकडनं सूर्य या साईडला आहे, पश्चिमेचं ऊन येतं आमच्या इकडे, त्यामुळे ऊन व्यवस्थित माझ्या तोंडावर वगैरे इकडे येते. कढीपत्ता, जिरं टाकलं, मीठ चवीनुसार आपल्या आपल्या अंदाजानुसार हे टाकायचं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लागणारं साहित्य काय काय, त्याच्यात मला काय काय टाकायचं असं व्यवस्थित मी लिहून घेतले. माझे अक्षर असे बारीक बारीक. यात हे सगळं माझं झालंय, आता बारीक करून घेते. शंभू, हा शंभूचा डान्स झालाय पा. शंभू नाचून दाखव बरं तुझ्या ॲनिमल सारखं डान्स.
वा, माऊ घेऊन नाचतोय का तू? आता नाही, यात मी रवा आणि बेसन टाकलंय, मिक्स करून घेतलंय. माझं आता घाई होती तर माझ्याकडनं लक्षात नाही आलं की आपण व्हिडिओ करतोय. करून घेतलं मी पटकन एकत्र. आणि थोडंसं राहिलंय आता मला याच्यात कांदे टमाटे वगैरे टाकेल मी, सगळ्यांना टेस्ट देऊन बघेल कसं लागतं, त्यानंतर सगळं टाकेल. थोडंसंच तर राहिलंय खायचा सोडा टाकते अगदी <clears throat> पाव चमचा छोट्या चमच्याने, आणि मग बनवेल आप्पे. हे जे बॅटर आहे हे आपलं तयार आहे. आता आमच्याकडे हे आहे छोटं पात्र. हे छोटं पात्र जे आहे ना आमचं खूप जुनं आहे, जड आहे हे. म्हणजे आपले नवीन पात्र कसं असतं ना तसातलं नाही आहे, फार जड आहे पात्र आणि पडलं की फुटून जाईल अशी भीती वाटते असं आहे. थोडं थोडं सुरुवातीला तेल टाकावं देते मी, कारण चिपकायला नको आणि चांगले झाले पाहिजे यासाठी. थोडीशी मोहरी टाकून घेतली आता. हां, ठेवलं आता व्यवस्थित. गॅस कमी करून घेते आणि व्यवस्थित पलटवायचे आता. हां, हे बघा व्यवस्थित खरपूस रंगावर. आता पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवते. ते तयार झालेले होते. आता सगळ्यांना दिले, शंभूला पण दिले, आजीला देते. थोडंसं केचप दिले, त्याला सांगितलं नाही, सांगितलं की तुम्हाला माडे यात मला टाकायचे होते कांदे टमाटे, पण ते असे नुसतंच असं छान लागतंय, त्यामुळे मी काहीच लावले नाही. आणि पहिल्यांदा सगळ्यांना दाखवले, खाऊन बघा, चव घेऊन बघा, म्हणजे पुन्हा लावता येईल असं. का आप्यावर मी मस्त बघा टोमॅटो केचप टाकून घेतलेलं आहे आणि आता खाणार आहे. मस्त मस्त झाले. आता आप्पे तर आपण केले ना, त्या आप्यांशी खाण्यासाठी आम्ही केले बघा आंबट गोड दह्याची चटणी. मात्र आप्याचं संपलेलं आहे, मी थोडे करून पाहिले होते वाटी भराच्या ह्याच्याने. आप्पा आले, आप्पा आले म्हटलं पुन्हा करू, त्यामुळे बघा हे सगळं टाकलं होतं ना, म्हटलं आता पटकन हे पुन्हा करते जेणेकरून आपल्याला खाता येईल. वेज आता मी खातीये, चटणी थोडीशी होती त्यामुळे मी सॉस घेऊन घेतला. आणि या तुम्ही पण खायला. संध्याकाळी मस्त आप्पे खाल्ले, रव्याचे आप्पे किंवा मिक्स डाळींचे आप्पे आपण नेहमी खातच असतो. मात्र प्रकार म्हणून मी आज केले मूग मटकी आणि हरभरा टाकून आप्पे केले. असे प्रयोग म्हणून तुम्ही काय काय वेगळे वेगळे ट्राय करत असतात ते मला सांगा आणि फुल डिटेलमध्ये माहिती दिली आहे तसे तुम्ही करून बघा, तुम्हाला कसे वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तर सगळ्यांना ते फार आवडले. त्यानंतर थोडा वेळ आम्ही शंभूसोबत खेळत होतो. आज मशीन वॉशिंग मशीनसाठी डेमो दाखवण्याला व्यक्ती येणार होता, तो काही आलाच नाही. शेवटी आता जाऊ द्या, उद्या येईलच तो. उद्या त्याची वाट वाट बघितली पण तो काही आला नाही. आणि आज बघा खाट आहे ना आमची मागच्या घरातली, ती आम्ही बाहेर आणलेली आहे. का ते आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.